प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
शिक्षक एकजुटीचा आम्हाला आम्हाला
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं अहमदनगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर राज्यव्यापी आक्रोश महामोर्चा काढण्यात आलाय. शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच इतर अनेक शासकीय कामही करावी लागतात. सर्व प्रकारच्या निवडणुका त्याचबरोबर इतर अनेक शासकीय कामं दिली जातात. त्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमावर होतो. यामुळे आम्हाला शिकू द्या आणि मुलांना शिकू द्या असा आक्रोश करत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला गेलाय.
शिक्षकांना ज्या शालेय अशैक्षणिक कामांविषयी गुंतवलं जातं, त्याचप्रमाणे पाच सप्टेंबर आणि पंधरा मार्चचा जो जी आर शासनाने अन्यायकारक काढलेला आहे, त्या अन्यायकारक जी आरच्या विरोधात, त्याचप्रमाणे आम्हाला शिकू द्या या एका मागणीसाठी सर्व शिक्षकांनी पूर्ण राज्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्यातील सर्व शिक्षक एकजुटीने आज अहमदनगर या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जात आहेत. या मोर्चाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य होईपर्यंत आम्ही सर्व शिक्षक त्यामध्ये समाविष्ट आहोत.
संगमनेर तालुक्यातून हजारो शिक्षक या मोर्चात सहभागी झालेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.